चला मित्रांनो, आता आम्ही आलोय हिंगोली rest hauas येथे, हिंगोली शासकीय विश्रामगृहामध्ये. चला आता तुम्हाला हा नवीन एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालचा हेरिटेज आहे हा. आणि बघा हे कर्मचारी स्टाफ आहे पूर्ण. आणि एकदम इथे आज मीटिंग मीटिंग आहे, तर मीटिंगनिमित्त आज हे आपण हे आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मीटिंगचं नियोजन कसं केलेलं आहे. तर चला बघा बघा एकदम असे व्यवस्थित ह्या पूर्ण चेअर वगैरे लावलेले आहेत. आणि ह्या V I P chair म्हणजे गेस्ट चेअर. तर बघा सर्वांचं आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या रॉयल शेतकरी चॅनलला, रॉयल shetkari jodi hingolikar चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा एकदम भारी असं पूर्ण असं एकदम भारी नियोजन केलेलं आहे. आणि ते बरं आमच्या हिंगोली जिल्ह्याचं वैभव श्री क्षेत्र नरशी नाम नरसी नामदेव नामदेव महाराजाचं जन्मस्थान हे आमच्या ह्या नरसी नरसी गावी झालेले आहे. आणि त्यांची एक अशी प्रतिमा एक ते खूप छान त्याचा एक हे लावलेलं आहे. तर बघा अशी पूर्ण. तर चला मित्रांनो, अजून आता हा झाला हॉल, हॉल डायनिंग, हा डायनिंग हॉल आहे मित्रांनो, मीटिंग हॉल, डायनिंग हॉल. आणि आणि आता चला तुम्हाला दाखवतोय. तर हे बाहेरचा पोर्स आहे मित्रांनो, हा कर्मचारी स्टाफ इथे काम करणारा. आणि हे बघा व्ही व्ही I P हे रेस्ट रूम आहे मित्रांनो, आराम करण्याची. जेवण झाल्याच्या नंतर थोडा वेळ बाहेरून बसण्यासाठी ही रेस्ट रूम आहे. आणि या रेस्ट रूममध्ये फक्त व्ही आय पी गेस्टसाठीच अलाउड आहे. हा हा सूट बनवलेला आहे सध्या. तर हा बघा. आणि अजून आता हा डिनर से डिनर सेट इथं लावलेला आहे मित्रांनो. बघा हा डिनर इथं डिनरसाठी हे हा डिनरसाठी बनवलेला आहे. एकदम असं V V I P dinner set लावलेला आहे सध्या मित्रांनो हा. आणि हा बेड, बेड म्हणजे आराम करण्यासाठी जेवण झाल्याच्या नंतर थोडा वेळ. त्याच्यानंतर हे बघा पूर्ण पूर्ण असं एकदम भारी बनवलेलं आहे, कम्फर्टेबल आहे पूर्ण. हे आमचे गुरुवर्य संतोषरावजी घाटोळ सर, हे आमच्या रेस्ट हाऊसचे मॅनेजर आहेत हिंगोली शासकीय विश्रामगृहाचे. आणि हा सगळा स्टाफ जे आहे त्याच्या अंडरमध्ये काम करतो सगळा. आणि हे बघा किती एकदम क्लीन आणि स्वच्छ असे हे केलेले आहेत. हे आमचे कर कर्मचारी वर्ग काम करतच आहे सध्या, साफसफाई वगैरे हे बघा.
हा, बस बस.
आणि हे आमचे ढाले कर्मचारी बंधू तिथं सध्या क्लिनिंगचं काम करतात, हेल्प करतात मित्रांना. एकदम बघा किती भारी हे बघा. V V I P rest house आहे हिंगोलीचा मित्रांनो. आणि हे बघा
काय
बघा
आहे ना, ती बारीक आहे. हो हो बस झालं.
ते संडास बाथरूम आणि शावर वगैरे सगळं सगळं तिकडे आहे मित्रांनो, बाथरूम वगैरे. आणि हे ड्रेसिंग चेंजिंग रूममध्ये आहे, चेंजिंग रूम. आणि चेंजिंग रूम म्हटलं की त्याच्यात हे आलं कपडे वगैरे. हे बघा कपड्याचं कपाटे मित्रांनो बनवलेलं आहे, एकदम पूर्ण फर्निचर असं योग्य आणि भारी बनवलेलं आहे. आणि कपाटामध्ये सगळे कपडे आहेत, ब्लँकेट वगैरे हे सगळं आहे. आणि हा ड्रेसिंग टेबल, आपण जे कपडे घातल्यानंतर कपडे घातल्यानंतर बघतो की कसे आहेत, कसे घालाय, म्हणजे कसे वाटायचे कपडे, कसे नाही. आणि मेकअप रूम, ड्रेसिंग रूम म्हणता येईल. चला.